Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bharat pakistan युद्ध झाले तर कोणते देश भारताच्या बाजूने उभे राहतील, भारताला साथ देतील ते बघणार आहोत. तर चला जाणून घेऊया. भारताला साथ देणाऱ्या देशांच्या यादीत सगळ्यात अगोदर नाव येते ते म्हणजे रशिया. रशिया आणि भारताचे संरक्षण क्षेत्रात अनेक दशकांपासूनचे जुने संबंध आहेत. युक्रेन युद्ध सुरू असतानाही भारताचे आणि रशियाचे संबंध मजबूत होते. त्यामुळे Bharat pakistan युद्ध झाले तर रशियाचे समर्थन भारतालाच राहील. दुसरा देश म्हणजे अमेरिका. अमेरिकेची आणि भारताची मैत्री पक्की झाली आहे. दोन्ही देश संरक्षण करारांतर्गत सोबत काम करत आहेत. त्यामुळे अमेरिका देखील भारताच्या बाजूनेच असेल. तिसरा देश म्हणजे ब्रिटन. आजच्या स्थितीला भारत आणि ब्रिटनचे व्यापार संबंध मजबूत आहेत. त्यामुळे ब्रिटन देखील भारताच्या बाजूनेच उभा राहील. चौथा देश म्हणजे फ्रान्स. आज फ्रान्सने भारताला राफेल फायटर जेट्स आणि न्यूक्लिअर एनर्जी टेक्नॉलॉजी दिली आहे. त्यामुळे फ्रान्स देखील भारताच्या पाठीशी उभा राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे. पाचवा देश म्हणजे इस्रायल. कारगिल युद्धावेळी इस्रायलने भारताला खूप सपोर्ट केला होता, खूप मदत केली होती. आज भारत आणि इस्रायलमध्ये सायबर सुरक्षा, डिफेन्स इनोव्हेशन्समध्ये सहकार्य सुरू आहे. त्यामुळे इस्रायल देखील भारताच्याच बाजूने उभा राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर रूस, इटली, जपान, जर्मनी, ऑस्ट्रेलियासारखे देश देखील भारताला साथ देतील. त्याचबरोबर नाव येते ते म्हणजे चीन. हो, भारताची एवढी मोठी बाजारपेठ असल्यामुळे चीन भारताला कधीच नाकारू शकत नाही. उलट भारताला समर्थन केल्यामुळे चीनला आर्थिक लाभ अधिक होऊ शकतो. त्यामुळे चीन भारताला सपोर्ट नक्की करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर सौदी अरेबिया देखील भारतासोबतच असेल अशी चर्चा होत आहे, कारण ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस पंतप्रधान सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते असे सांगितले जात आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतासोबत कोणकोणते देश उभे राहतील, आपल्या भारताला कोणकोणते देश सपोर्ट करतील ते बघितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.